हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? जगदंब जगदंब. अन्वीज टिफिन ब्लॉगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण काही स्पेशल बनवत नाही आहे, पण मी म्हटलं चला फ्रूटचा व्लॉग टाकला, त्यानंतर तुमच्यासोबत फार काही असं स्पेशल व्लॉगच शेअर केला नाही, लाँग व्हिडिओ आपला. तर लाँग व्हिडिओ टाकण्यासाठी मी आज जस्ट असं शूट करते. तर मी आज दाखवते माझं रात्रीचं रुटीन कसं आहे जेवणाचं. तर इथे मी केलेलं आहे आज इडली सांबर, जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं. तर सकाळी मी आज अन्वीच्या टिफिनचा व्लॉग नाही काढला, तर अन्वीला सकाळी दिली ती इडली, पण ते काय झालं थंडीनं किती त्याला काही करत पीठच काही फर्मेट होईना. मग शेवटी त्याच्यावरती एक मोठं ब्लँकेट टाकून त्याला जसं तसं गरम पाणी उकळून काय काय करून त्याला हे पहा मी आता पीठ हे फर्मेशन असं फर्मेंट झालेलं आहे, असं पिठाला फर्मेशन केलेलं आहे, असं आता फर्मेंट झालेलं आहे पीठ छान प्रकारे. आता इथं इडलीचं हे होतं आहे. आता हे इडलीचं आतून ना मी लिंबू टाकत नाही, का तर मला ना त्या लिंबाच्या पाण्याची चव आहे ना अशी त्या इडलीच्या बॅटरला जाती, इडलीला लागते, म्हणून मी त्याच्यामध्ये लिंबू टाकत नाही. आता ह्या याच्यामध्ये टाकलेला आहे लाल भोपळा, दुधी भोपळा, गाजर, वांग. हां, मी बटाटा टाकत नाही, मला बटाटा याच्यामध्ये सांबरमध्ये आवडत नाही. बटाटा कोण कोण टाकतं, पण बटाटा फक्त पावभाजीमध्ये छान लागतो, सांबरमध्ये नाही टाकत शक्यतो. पण शेवगे शेंग टाकतात, पण शेवगे शेंग नाही आहे म्हणून मग मी फक्त आणि फक्त मसूर डाळ याच्यामध्ये टाकली आहे. का तर आमच्या ज्या पोळ्याच्या मावश्या आहेत ना, त्या सांगतात नेहमी की त्यांच्या हॉटेलच्या शेजारी त्या हॉटेलवरती जातात नाही का भाकरी करायला, तर तिथं जे सांबर करतात तर ते सांबरमध्ये ते फक्त मसूर डाळ टाकतात ते सांगतात, म्हणून फक्त मसूर डाळ टाकलेली आहे. आणि तूर डाळ तर सकाळी मी दाल फ्राय केली होता तूर डाळीचा, त्याच्यामुळं तूर डाळ नाही टाकलेली. फक्त मसूर डाळ, गाजर, त्याच्यानंतर वांग आणि लाल भोपळा आणि दुधी भोपळा, एक वांग, थोडंसं गाजर, थोडासा भोपळा आणि लाल भोपळा मात्र जास्त टाकला आणि मसूर डाळ आणि कांदा आणि टोमॅटो पण मी ह्याच्यात सगळं काही शिजवून घेते. आणि फक्त याला बाजूला हे पहा, फक्त मी याला ना फोडणी दिलेली याच्यामध्ये, फक्त अशी फोडणी दिलेली आहे. तर तुम्ही म्हणताल हे काय, तर हे हिंग पडलेलं आहे असं म्हणताल, काही खराब वगैरे आहे. आणि हा कुकर आहे ना माझा, तर हा जो कुकर आहे तो चुलीवरचा कुकर आहे. लव लवकरच आपण आता चुलीही बाहेर काढणार आहोत, मस्तपैकी चुलीवरच्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मी आता इथं पाणी उकळलेलं आहे, तर इडली लावून घेते सुरुवातीला आणि मग तुमच्यासोबत बोलते. का तर मी एका हाताने कॅमेरा पकडून एका हाताने हे नाही शूट करू शकत. हे पहा अशी छान मस्तपैकी याच्यात मीठ मिक्स केलेलं आहे आता, आणि इडली लावते आणि मग बोलते. तर हे पहा अशा प्रकारे आता मी इडली याच्यावरती लावून घेतलेल्या आहेत. आता फुगलं तर फुगलं, नाही फुगलं तर आपण काहीच नाही करू शकत त्याला. आणि इथं सांबार आता जरी पातळ वाटत असेल तरी ते आता थोड्या वेळाने घट्ट होईल. त्याला याच्यावरती ना आता आपण छान असं झाकण ठेवूयात. हे पहा अशा प्रकारे आता झाकण ठेवून दिलेलं आहे. आता इडली होत आहे. आणि तर हां, हे जे आहे ना हे भांडं हे मी चुलीवरच साठी केलेलं आहे, का तर याची ना रिंग गेलेली आहे.
याचं झाकण आहे, याच्या शिट्ट्या होत नाही, याची रिंग काहीतरी खराब झालेली म्हणून. आणि हा फार पूर्वीचा कुकर आहे, त्याच्यामुळे आता मी हा चुलीवरती केलाय म्हणून असा काळा आहे. तर आपण निरमा आणि तेल लावलं ना तर मग एवढं इतपत निघतं. हे आजकालच्या आपल्या कामावाल्या बाई काही घासत नाही, आपल्याला स्वतःलाच घासावं लागतं. जे काळी भांडे होतात ते चुलीवरती. आणि हो, माझ्याकडे चूलही आहे आणि लोखंडी शेगडी आहे, दोन्हीही माझ्याकडे आहेत. तर आता सध्या आहे ना त्याला मग लाकडं नाही आहेत वगैरे नाही आहेत म्हणून मग प्रॉब्लेम येतोय. पूर्वी आमच्या सोसायटीमध्ये मिळायचे पण आजकाल नाही मिळत आहेत. तर म्हणून मग आज शेगडी काढायला जरा उशीर झालेला आहे. आता ही जी सांबर मसाला वगैरे सगळं याच्यामध्ये टाकलं आहे, लाल तिखट सांबर मसाला, याने मी नुसती फोडणी दिलेली आहे कुकरमध्ये. आणि मग झाले की वरून कोथिंबीर टाकायची थोडं उकळून देऊन. ही आमच्या अण्णांची फेवरेट डिश आहे, इडली सांबर मेदूवडा वगैरे त्यांना खायला आवडतं. आणि रात्रीचं पण कसं आहे ना, रात्रीचं आपल्याला भाकरी रोज रोज भाकरी नको वाटतात. आम्ही रात्रीचं आहे ना कंपल्सरी कधीच चपात्या करत नाहीत रात्रीच्या. आम्ही रात्री शक्यतो ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी अशा दोन प्रकारच्याच भाकरी आम्ही करतो. तर ज्यावेळेस भाकरी नसतील करायच्या मग त्यावेळेस असे इडली सांबर, मेदूवडा सांबर किंवा मग डोसा, इडली, साऊथ इंडियनचे पदार्थ आहेत ते, दालबाटी म्हणा, पुरी भाजी म्हणा, हे असे पदार्थ मग आम्ही रात्री करतो. का तर सगळेजण एकत्र असतात आणि सगळ्यांना मग खायला छान वाटतं आणि सगळ्यांना मग गरम गरम खायला मिळतं. मग सकाळचं सगळ्यांचं रुटीन आहे वेगवेगळं आहे. कोण उशीर आंघोळ करतं मग नाश्ता करतात आणि आंघोळ मग जशी आंघोळ होईल तशी मग नाश्ता वगैरे असतं, मग त्याच्यानुसार मग नाश्ता असतो. मग त्याच्यामुळे काहींना लवकर असतं, मग नाश्ता झाला की मग आमच्या अण्णांना लवकर खाली जायचं असतं, मग उन्हात बसायला वगैरे. मग आईंचं रुटीन वेगळं, आमचं रुटीन, सगळ्यांचं रुटीन, अन्वीचं रुटीन. अन्वी पण नसते सकाळ सकाळ जाते, म्हणून आम्ही नाश्त्याचे पदार्थ ना शक्यतो आम्ही नाश्त्याचे पदार्थ हे जे आहेत ते हे करतो, रात्रीचेच बनवतो. मग अशा प्रकारे आहे आज इडली सांबर याचा बेत आहे. आणि हो, एक अजून बेत आहे, दाखवते मी. तर हे पहा, रात्रीच्या रुटीनमध्ये ना अजून एक बेत आहे, तो म्हणजे कस्टर्ड, फ्रूट कस्टर्ड आज आम्ही करणार आहोत. तर हे ना जरा I think असं घट्ट झालंय, तर याला मी ना ही स्लरी आहे ती अशी घट्ट झाली आहे, तर याला मी ना थोडंसं असं पातळ करणार आहे जरा वेळाने. पूर्ण फ्रूट कस्टर्ड झालं ना मग मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे जरा असं घट्ट झालंय. हे पहा किती सुंदर फ्लावर आहे, हे मी आयकियामधून आणलेलं आहे. जर कोणी आयकिया आयकियाचा ॲक्च्युली ऑनलाईन पण आता मिळतं. आणि हे पहा असे फ्रूट्स वगैरे कट करून ठेवले होते ते आणि मी खाऊन गेलेली आहे. आणि ॲक्टिव्हिटीज खूप असतात आर्ट अँड क्राफ्टच्या, तर त्या अशा पडलेल्या असतात त्या बरण्या वगैरे. हे पहा, हे असं काही ना काही ते सारखं तिचं चालू असतं. रोज दुपारी आलं की एकदा आर्ट अँड क्राफ्ट ती करते आणि मगच पुढच्या याला लागते. हे पहा, आमच्या घरामध्ये ना तुम्हाला काहीच खाली नाही दिसणार, सारखे काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज म्हणजे कुठं ना कुठं काही ना काहीतरी चिटकवलेलं, चिपकवलेलं, रंगवलेलं तर तुम्हाला दिसतच असेल. मी जर व्हिडिओ टाकत असेल तेव्हा तुम्हाला दिसत असेल. हे पहा, हे असं कॅन्डल्स होतं दिवाळी दिवाळीला मी अशा ह्याच्यात कॅन्डल्स घेतलं होतं, तर तिनं ते कॅन्डल्स आतमधलं काढून टाकलेलं आहे आणि त्याला असं छानपैकी कलरिंग करून टाकले. हे पहा किती सुंदर.
हे असं आमच्या आणि डेलीसारखं आर्ट अँड क्राफ्ट काही ना काहीतरी करत राहते. तर याच्यामध्ये आहे दुपारची केलेली भाजी, भेंडीची भाजी आहे याच्यामध्ये दुपारचं, आणि पोळ्या आहेत. तर कोण कोण ना पोळ्याच्या डब्यांमध्ये पेपर टाकतात, तर तुम्ही काय टाकता, कापड टाकता. तर आमच्या आईंनी ना मशीनवरती असं पोळ्यांचे कापडं शिवलेले आहेत, पोळ्यांमध्ये पोळ्यांच्या ह्याच्यामध्ये टाकायला नवीन कापड आणून असे टाकलेले आहेत. पोळी मॅट आपण म्हणतो ना ते, तर ते आम्ही विकत नाही आणलं, तर आम्ही घरीच आमच्या आईंनी शिवलेलं आहे. तर आमच्या आई अशा घरी घरी आमच्या आई पण आर्ट अँड क्राफ्ट करतात, त्यांचं बघून बघून मग आमच्या अन्वी पण आर्ट अँड क्राफ्ट करते. आजीचेच गुण आमच्या अनु अनुताईंनी घेतलेले आहेत बरेचसे आर्ट अँड क्राफ्टचे. तर हे फ्रूट कस्टर्डसाठी मी फ्रूट्स कट करते आणि मग तुम्हाला मी शेअर करते. तर हे पहा फ्रेंड्स, तर आता मी फ्रूट कस्टर्ड करण्यासाठी घेतलेलं आहे. हे आहे आपलं फ्रूट कस्टर्ड. हे थोडंसं घट्ट झालं, हे काढून याच्यात दूध मिक्स केलं की होऊन जाईल ते पातळ, काही प्रॉब्लेम नाही आहे तसा. आणि इथे आहे मग केळी आहे, त्याच्यानंतर टरबूज आहे, ॲपल आहे, डाळिंब आहे, केळी आहे, स्ट्रॉबेरी आहे आणि खूप सारे फ्रूट्स आहेत आमच्याकडे. तुम्ही माझा जर आम्ही ना गेलतो गुलटेकडी मार्केटला, जे भाजी मार्केट आहे ना पुण्यातलं सगळ्यात मोठं भाजी मार्केट, तिथून मग फक्त फ्रूट आणलेले तर बरे वाटतात, म्हणजे छान. तिथले फ्रूट्स पण ॲक्च्युली छान असतात, सगळेच गोड निघतात. तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा राहिला, हे जे फ्रूट्स आहेत आम्ही सगळे याच्यातून आणलेले आहेत गुलटेकडीच्या मार्केटून. इतके गोड आणि इतके सुंदर सारे फ्रूट्स आहेत ना, म्हणजे पेरू वगैरे सगळं खाण्यासारखं खूप सुंदर आहे. आणि हे सगळे फ्रूट्स मग आता मी कट करते आणि ह्या सगळ्याचं मी आता फूड कस्टर्डमध्ये टाकते. तर मी सांगत होते की तुम्ही जर माझा तो व्हिडिओ बघितला नसेल ना गुलटेकडीचा फ्रूट मार्केटचा, तर तुम्ही नक्की पहा. आणि पुण्यात असतील त्यांना जमलं तर जाऊन या, जे पुण्यात नसतील त्यांनी नुसता व्हिडिओ पहा आणि लाईक करा. आणि ज्यांना जमतं त्यांनी जावा, ज्यांना नाही जमतं त्यांनी आसपास फ्रूट घेतले तरी चालतील. आणि आता मी सगळे फ्रूट्स कट करते आणि हे फ्रूट्स कट केल्यानंतर ना याचा जो व्हिडिओ आहे ना तो मी माझ्या शॉर्ट्समध्ये टाकते, तर तो तुम्ही पाहायला विसरू नका की कसं मी फ्रूट कस्टर्ड वगैरे केले. आणि आता फ्रूटचा सीझन आलेला आहे, खूप सारे फ्रूट्स मार्केटमध्ये अवेलेबल बाजारामध्ये आलेले आहेत, तर तुम्ही ते फ्रूट्स आणा आणि घरच्या घरी फ्रूट कस्टर्ड वगैरे करून खावा. आणि हा व्हिडिओ प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि फ्रूट कस्टर्डचा जो व्हिडिओ आहे ना तो मी तुम्हाला टाकते माझ्या शॉर्ट्समध्ये रेसिपीसहित. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे नसेल तर तुम्ही शॉर्ट्स माझे पाहू शकता. आणि आता आपण जात आहोत, हे पाहूयात काय इडली आपली फुगली का नाही ते आपण जस्ट चेक करू आणि मग व्हिडिओ मी एंड करते इथेच. हे पहा, अशा प्रकारे इडली फुगलेली आहे. खूप जास्त त्याला फर्मेंट करून करून एवढ्यापर्यंत इडली फुगलेली आहे. इडली एक स्टोरी <laughs> तरी पण छान फुगली बऱ्यापैकी. आणि आता आम्ही जेवण करतो आणि मग तुम्हाला फ्रूट कस्टर्डचा मी व्हिडिओ टाकते. अशा प्रकारे सांबारही आपलं उकळत आहे, याच्यामध्ये कच्ची कोथिंबीर टाकायची, वरून गार्निशिंग करायचं आणि यम्मी असं लागतं. आणि हो, याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि मी चिंच नाही टाकत, तर मी कोकम टाकते, पण सध्या माझ्याकडचं कोकम संपले म्हणून मी फक्त गूळ टाकलं आहे आणि मीठ टाकले, बाकी काही नाही टाकलेलं.
हे हिंगामुळं खराब तुम्हाला वाटत असेल, ही काय माती बिती पडते का काय वरून? <laughs> आमचं काही माती पडण्यासारखं काय नाही आहे घर. आणि चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करते. Please like, share and subscribe my YouTube channel Anvi's Tiffin Vlog and Priyanka Dighe daily vlog. Thank you so much guys. Bye bye. Stay tune with our channel.